राज्य चालवायचं असेल तर ते सक्षमपणानं चालवलं पाहिजे. हे आता जाईल त्याला, हो तुला हे दिलं, तुला चंद्र मागितला तर चंद्रही देतील. तुम्ही जरा दम दाखवला आणि म्हटलं की जरा कपडे काढून द्या, मला पाहिजे कपडे, कपडे काढतील पण खुर्ची सोडणार नाही. सगळे जे चाललंय महाराष्ट्रामध्ये, वेगळे रंग परिधान करून महाराष्ट्रभर ही लोक फिरतायत, ते आपली लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी. आणि भारतीय जनता पक्षाची इच्छा होती की एका बाजूला काही झालं तरी महाराष्ट्राचं सरकार आपल्या हातात राहिलं पाहिजे. महाराष्ट्राचं सरकार हातात राहिलं, आमचं चांगलं चाललेलं सरकार यांनी पाडलं. एकनाथ शिंदे राष्ट्रवादी शिवसेनेतून फोडून तिकडे घेतले, ते कमी पडले म्हणून अजित पवारांना देखील तिकडे घेतले. ज्या दिवशी 4 दिवसापूर्वी पंतप्रधानांनी भोपाळला घोषणा केली, त्यानंतर 4 दिवसात ज्यांच्याविषयी ते बोलले त्या सगळ्यांना मांडीवर घेऊन बसले. तेव्हापासून भारतीय जनता पक्षावर भारतातल्या जनतेचा विश्वास राहिलेला नाही.